नमस्कार, Nayan Marathi recipe तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण चायनीज आयटम बनवणार आहोत आणि त्यातल्या त्यात म्हणजे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडणारा चायनीज आयटम म्हणजे सोया चिली किंवा सोया मंचुरियनही म्हणू शकता. रेसिपी करायला अगदी सोपी आहे. असं वाटतं की खूप वेळ लागतो किंवा खूप कष्ट लागतात, तर असं काही नाही, कमी वेळात ही रेसिपी होते. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. चला तर मग रेसिपीला सुरू.
सोयाबीन चिल्ली बनवण्यासाठी मी इथं सोयाबीन वडे शंभर ग्रॅम घेतलेत. मार्केटमध्ये दोन प्रकारचे सोयाबीन वडे मिळते, एक छोट्या साईजमध्ये असते आणि एक मोठ्या साईजमध्ये असते. तर चिल्ली बनवण्यासाठी आपण जी मोठ्या साईजमध्ये मिळते ती घेतली आहे. आता ज्या सोयाबीन वड्या आहेत त्या आपण उकळून घेणार आहोत. तर त्यासाठी मी एक पातेल्यात पाणी गरम करायला ठेवलं आहे आणि पाणी गरम होत असताना त्यात थोडंसं मीठ घालायचं आहे, म्हणजे सोयाबीनमध्ये मीठ जाऊन सोयाबीनला छान चव येते. आता पाणी गरम झालंय, आपण त्यात सोयाबीन टाकू. सोयाबीन टाकल्यानंतर पाण्याची एक उकळी येऊ द्यायची, म्हणजे आपले सोयाबीन छान ॲब्सॉर्ब होतात, पाणी ॲब्सॉर्ब करून घेतं. अशा पद्धतीने सोयाबीन प्रेस करून घ्यायचंय पाण्यात, म्हणजे पूर्णपणे आपले सोयाबीन पाण्यात भिजल्या जाते. एक दोन ते तीन मिनिटानंतर आपण गॅस बंद करणार आहे. तुम्ही बघू शकता आपली सोयाबीन छान फुलली आहे. आता आपण गॅस बंद करतोय. त्यानंतर आपले जे पाण्यात सोयाबीन उकळून घेतलं ते एका जाळीत टाकून घेऊ. सोयाबीन पूर्णपणे थंड झाली, आपण ती पिळून घेतली. तुमच्याकडे जर वेळ असेल तर सोयाबीन पूर्ण थंड झाल्यानंतर पिळून घ्यायची आणि जर घाई असेल तर थंड पाण्यात सोयाबीन घालून व्यवस्थित पिळून घ्यायची, म्हणजे आपल्याला पिळायला सोपं जातं. तुम्ही बघू शकता मी सोयाबीन इथं व्यवस्थित पिळून घेतली. शक्य होईल तितकं पाणी सगळं सोयाबीनमधलं काढून घ्यायचं. मी तुम्हाला इथं पिळून दाखवली, तुम्ही ती व्यवस्थित पिळून घ्यायची. नंतर मी इथे एक मोठं भांडं घेतलंय आणि आपण त्यात जे पिळून सोयाबीन घेतलंय ते टाकून घेऊ.
त्यानंतर आपण यात घालतोय आलं लसणाची पेस्ट. ते आलं लसणाची पेस्ट व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. त्यानंतर आपण घालतोय काळी मिरी पावडर घालतोय. इथं मी मिरे मिक्सरला बारीक करून घेतले, ती पावडर आपण सोयाबीनमध्ये घालून घ्यायची. परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. त्यानंतर मी इथं पोह्याचा चमचा दीड चमचा इथं सोया सॉस घालून घेते. खूप जास्त घालायचा नाही, सोया सॉस आंबट असतो. त्यानंतर एक ते दीड चमचा रेड चिली सॉस, त्यानंतर अर्धा चमचा लाल तिखट घेतलंय. हे लाल तिखट बेडगी मिरचीचं आहे. बेडगी मिरची तिखट नसते पण कलरला चांगली असते, म्हणून मी बेडगी मिरची घेतली इथं. हे सर्व सॉस, लसूण, आलं लसणाची पेस्ट, लाल तिखट सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आपण कॉर्नफ्लॉवर घालतोय. पाच ते सहा चमचे मी इथं कॉर्नफ्लॉवर घालून घेते. अशा पद्धतीने कॉर्नफ्लॉवर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. तुमच्याकडे जर कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही मैदाही घेऊ शकता. सोयाबीन आणि कॉर्नफ्लॉवर मिक्स करताना थोडासा दाब देऊन मिक्स करायचं आहे, म्हणजे आपल्या सोयाबीनला कॉर्नफ्लॉवरचं कोटिंग छान येतं. अशा पद्धतीने आपलं कॉर्नफ्लॉवर सोयाबीनला व्यवस्थित मिक्स झालंय. त्यानंतर आपण सोयाबीन तळायला घेऊ. सोयाबीन तळण्यासाठी मी इथं तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल गरम झालंय का चेक करू. तेल आपलं छान गरम झालंय. त्यात आपण एक एक करून सोयाबीन टाकून घेऊ. सोयाबीन तळत असताना गॅस लो टू मीडियम फ्लेमवर ठेवायचा, म्हणजे सोयाबीन व्यवस्थित तळलं जातं. गॅसची फ्लेम जर मोठी असेल तर सोयाबीन आपले वरच्यावर रंग बदलला जातो आणि आतून ते मऊ होतात.
अशा पद्धतीने पाच आपले सोयाबीन छान तळून झालेत. अशाच पद्धतीने आपण बाकीचे राहिलेले सोयाबीनही तळून घेणार आहे. तुम्ही बघू शकता आपले सोयाबीन छान तळले गेले. तुम्ही आवाज बघा. त्यानंतर आपण सोयाबीन चिल्लीसाठी जी ग्रेव्ही लागते ती ग्रेव्ही बनवतोय. त्यासाठी मी इथे एक पॅन गरम करायला ठेवलाय. त्यात आपण एक चमचा तेल घालून घेतोय. तर आपण ग्रेव्ही बनवण्यासाठी त्या भाज्या घेतल्यात, त्या फ्राय करून घेऊ. त्यासाठी मी दोन पातीचे कांदे बारीक कापून घेतले, या पद्धतीने कापले. त्यानंतर त्यानंतर एक छोटी शिमला मिरची या पद्धतीने तुकडे करून घेतले आणि थोडासा काप कोबी बारीक कापून घेतला. अशा पद्धतीने भाज्या आपण छान तेलात फ्राय करून घ्यायच्या. खूप जास्त फ्राय करायचं नाही, जेणेकरून आपल्या भाज्या मऊ होणार नाही याची काळजी घ्यायची. त्यानंतर थोडीशी कांद्याची पात घालून घेतोय. एक मिनिटानंतर आपल्या भाज्या छान परतून झाल्यात. त्यानंतर आपण सॉस घालून घेऊ. तर मी इथं दीड चमचा सोया सॉस, दीड चमचा रेड चिली सॉस आणि दोन चमचे टोमॅटो केचप घेतले. हे सगळे सॉस मी इथं तुम्हाला मिक्स करून दाखवले. तर ते सॉस आता आपण या भाज्यांमध्ये घालून घेऊ. अशा पद्धतीने सॉस आपले सगळे भाज्यांमध्ये मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर आपण कॉर्नफ्लॉवरची स्लरी बनवतोय. तर स्लरी बनवण्यासाठी मी अर्धा वाटी पाणी घेतलं होतं आणि दोन मोठे चमचे हे पोह्याचे चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलं होतं. या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपली कॉर्नफ्लॉवरची स्लरी तयार झाली. ती स्लरी आपण या भाज्यांमध्ये टाकून घ्यायची आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
तुम्हाला आपल्या सोयाबीन चिलीमध्ये जास्त ग्रेव्ही पाहिजे असेल तर स्लरी जास्त टाकायची आहे. एक मिनटं ही स्लरी आपल्या भाज्यांमध्ये छान शिजवून द्यायची. एक मिनटं झालाय, त्यानंतर आपण जे सोयाबीन तळून घेतलेत ते यामध्ये घालून घेऊ आणि व्यवस्थित आपलं सोयाबीन या स्लरीमध्ये सॉरी ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. एक ते दोन मिनिटासाठी आपलं हे सगळं सोयाबीन यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण एक चिमूटभर फक्त मीठ टाकून घेतोय, कारण आपल्या सॉसमध्ये मिठाचं प्रमाण असतं, त्यामुळे आपण मीठ घालत नाही, पण थोडंसं चवीसाठी आपण थोडंसं चिमूटभर मीठ घालून घेतलंय आणि परत एकदा हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
अशा पद्धतीने आपली अगदी हॉटेलमध्ये मिळते तशी सोया चिली तयार झाली आहे. जशी दिसते तशी खायलाही खूप छान लागते. रेसिपी नक्की करून बघा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.